नमस्कार, मी तुषार मनोहर पुयाड, Harshal Study Point या यूट्यूब चॅनल परत एकदा तुमचे स्वागत आहे सर्वांचे. आतापर्यंत आपण 3-4 लेक्चर बघितलेले आहे, जसे की महाराष्ट्राचा इतिहास यावरती आपण 3-4 लेक्चर बघितलेले आहे. त्याच्यामधलं आता हे नेक्स्ट लेक्चर म्हणजे शेतकऱ्यांचा उठाव. यामध्ये आपण थोडक्यामध्ये शेतकऱ्यांचा उठाव कसा झाला महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बघू. ठीक आहे, महत्त्वाचं म्हणजेच काय आधुनिक भारतात, ठीक आहे, कधी तर आधुनिक भारतामध्ये काय झालं होतं, एकच मिनटं, ओके. आधुनिक भारताच्या इतिहासात शेतकरी वर्गाचा उठाव राष्ट्रीय चळवळीला पूरक ठरले. म्हणजे आधुनिक भारताचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये जर शेतकऱ्याचा वर्गाचा उठाव जर बघत ते चळवळीला काय पूरक ठरले. शेतकरी वर्ग हा भारतीय समाजातील कनिष्ठ वर्ग म्हणून ओळखला जाईल, म्हणजेच खालचा वर्ग असं ओळखले जाते. ठीक आहे, परकीय सत्ताधाऱ्यांकडून आणि स्वकीय समाजातील वरिष्ठ वर्गीयांकडून या कष्टकरी वर्गाचे शोषण होत होते. त्यांच्या विरुद्ध असंतोष हळूहळू संघटित होत गेला. बरोबर आहे, आता असंतोष त्यांच्यामध्ये फैलत गेला तर त्यांचा जो विरोध आहे म्हणजे विरोध करण्याचा तो हळूहळू संघटित होऊ लागला. त्यातूनच इसवी सन 1857मध्ये महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा उठाव झाला. ठीक आहे, 1857 म्हणजे जो उठाव झाला त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले शेतकरीसुद्धा सामील होते असं या पद्धतीचं म्हणणं आहे या ठिकाणी. या महत्त्वपूर्ण अशा उठावाच्या पार्श्वभूमीवर विचार केल्यास महाराष्ट्र एल्फिन्स्टन हे कमिशन म्हणून कार्यरत असताना त्यांनी रयतवारी प्रथा लागू केली होती. ठीक आहे, हा प्रश्न येतो आपल्याला. ठीक आहे, रयतवारी प्रथा कोणाच्या काळात लागू झाली महाराष्ट्रामध्ये, तर एल्फिन्स्टननी. ठीक आहे, किंवा एल्फिन्स्टननी महाराष्ट्रात कोणती प्रथा लागू केली म्हणजे टॅक्स कलेक्शन करण्यासाठी कोणती होती, तर रयतवारी. हे प्रश्न लक्षात ठेवा, हमखास येतो. नेक्स्ट बघू, हा प्रश्न म्हणजे रिपीटसुद्धा झालेला आहे, प्रश्न येऊन गेलेला आहे. नेक्स्ट बघू, परिणामी पाटील, देशमुख, देशपांडे, कुलकर्णी यांचे महत्त्व कमी झाले. ठीक आहे, रयतवारीमध्ये काय झालं की जो रयतेचा कर आहे तो टॅक्स कोणाकडे भरावा लागत होता, डायरेक्ट भरायला लागत होता रयतेला टॅक्स कोणाकडे, तर कंपनीकडे किंवा ब्रिटिश साम्राज्याकडे डायरेक्ट टॅक्स भरायला लागत. म्हणजे मधात जी बिचुली होती जसे की पाटील, देशमुख आणि देशपांडे, कुलकर्णी यांचे महत्त्व काय कमी झाले. कोणत्या पद्धतीमुळे, तर रयतवारी पद्धतीमुळे. रयतवारी पद्धतीमुळे शेतकरी सावकार, शेतकरी सरकार यांच्या संबंधात बदल घडून आले. बरोबर आहे, आता थेट सरकार आणि शेतकरी यांचा संबंध येऊ लागला, त्याच्यामुळे शेतकरी आणि सावकार हे म्हणतात संबंध बिघडू लागले. ग्रामीण रचनेतील एकसंधपणा कमी झाला. बरोबर आहे, आता कारण याच्यामधला जो एकसंधपणा तो कमी झाला. या नव्या रयतवारी पद्धतीमुळे वैयक्तिक शेतकरी जमीन महसुलाचा भरणा करण्यासाठी जबाबदार धरण्यात आले. थोडक्यात हे उठाव शेतकरी, सावकार व सरकार यांच्या संबंधावर प्रकाश टाकतात. हे जे उठाव महाराष्ट्रातले शेतकऱ्यांचे उठाव हे कशावर प्रकाश टाकतात, तर शेतकरी, सावकार आणि सरकार यांच्यावर उठाव टाकतात. नेक्स्ट बघू, डॉक्टर DN Dhangare यांनीही या उठावाची काही कारणे दिलेली आहे. आता एक इतिहासकार आहे डॉक्टर धनगरे, त्यांच्यामध्ये काय, त्यांच्यामध्ये 1871 ते 72मध्ये पावसाचे प्रमाण कमी, शेतकऱ्यांची दयनीय अवस्था, मालाच्या किमतीत झालेली वाढ आणि शेतमजुरांना मजुरी नाही यामुळे शेतीचे उत्पन्न कमी झाले. सारा भरण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी विकल्या.
बघा, आणि 1874मध्ये सरकारने सारा कमी करूनही त्यांची अंमलबजावणी न झाल्याने पुणे, सोलापूर, सातारा इत्यादी भागात शेतकऱ्यांविरुद्ध बंड पुकारले. हा प्रश्न आहे आपल्याला, कोणत्या कोणत्या भागात बंड झाले? तर कोणत्या? पुणे, सोलापूर आणि सातारा. महत्त्वाचं काम ह्याच्यामागचं कारण काय होतं? 1974मध्ये सारा कमी करूनही त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. ठीक आहे, त्याच्यामुळे बंड केलं. नेक्स्ट बघू आपण, शेतकऱ्यांचा असंतोष उठावाचा प्रसार सुरू. मतकच काय, शेतकऱ्यांचा असंतोषामुळे उठावाचा प्रसार सुरू झाला. या उठावाचा प्रसार 1874 साली पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात कर्धे गावापासून सुरू झाला. तर बघा कुठून झाला? तर पुणे जिल्ह्यात. पुणे जिल्ह्यात गाव कोणतं? तर शिरूर तालुक्यातील कर्धे गाव. ठीक आहे, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कर्धे गाव, कधी? तर 1874मध्ये. ठीक आहे, कर्धे गावाच्या लोकांनी सारा भरण्यास नकार दिला. काही ठिकाणी सावकारांवर हल्लेसुद्धा झाले. ठीक आहे, आता बघा म्हणजे सारा भरण्यास नकार दिला आणि काही घरावर तर हल्लेसुद्धा झाले. 12 मे 1875मध्ये सुपे येथे शेतकऱ्यांनी पहिला उठाव केला. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, पहिला उठाव कुठे झाला? सुपे या ठिकाणी. लक्षात ठेवा, कधी? तर 12 मे 1875. आणि मारवाडी, गुजर, सावकार शेतकऱ्यांवर हल्ले चढवले. त्यानंतर नगर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी या ठिकाणी म्हणजे या जिल्ह्यातसुद्धा उठाव झाले. कुठे कुठे उठाव झाले हा प्रश्न आहे आपल्याला. नगर आहे, सातारा आहे, सोलापूर आहे, रत्नागिरी इत्यादी जिल्ह्यातसुद्धा उठाव झाले. आणि नगर जिल्ह्यामध्ये तर एक मिनटं, ठीक आहे, नगर जिल्ह्यामध्ये बघू. ठीक आहे, नगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी सावकारांच्या घरावर हल्ले केले. ठीक आहे, नगरमध्ये. आणि सावकारांची मालमत्ता लुटणे, गहाण खाते जाळून टाकणे, म्हणजे जे वया असते ते जाळून टाकणे, ते इत्यादी प्रकार शेतकऱ्यांनी सुरू केले. पुणे भागात खून करणे, आता पुणे भागात मी थोडंसं जास्त प्रकार होता, खून करणे, लुटमार करणे, सावकारांवर हल्ले करणे इत्यादीमुळे उठाव पसरला. त्यामुळे बागलान तसेच भीमडी, कुठं तर बागलान, ठीक आहे, तसेच भीमडी, शिरूर, इंदापूर, हवेली, पारनेर, श्रीगोंदा व कर्जत इत्यादी ठिकाणी उठाव झाले. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळेच काय, शेतकऱ्यांच्या उठावाच्या स्वरूपाबाबत संशोधकांनी आपापली मते व्यक्त केलेली आहे. रणजित गुहा काय म्हणतात? यांच्या मते शेतकऱ्यांनी शोषित वर्गासाठी बंड केले नाही. प्राध्यापक ब्रह्मानंद यांनी काय म्हणतात? तर 1875 पूर्वी झालेल्या लहान लहान उठावाशी या उठावाशी साखळी जोडली आहे. त्यांच्या मते या चळवळीला खेड्यातील सर्व लोकांनी पाठिंबा दिला. या चळवळीचे स्वरूप व्यापक होते. मुंबई सरकारने दक्षिणेमध्ये चालू असलेल्या शेतकरी असंतोषाची चौकशी करण्यासाठी एक कमिशन नेमले होते. ठीक आहे, आता ह्या जो समजा उठाव चालू झाला होता, तर या उठावासाठी एक कमिशन नेमलं होतं आणि त्या कमिशनला नाव होतं डेक्कन रॉयट कमिशन. ठीक आहे, त्यालाच काय म्हणतो आपण? डेक्कन रॉयट्स कमिशन म्हणतो. आणि त्यामध्ये 4 सभासद होते. किती सभासद? 4. आणि त्यांनी महाराष्ट्रात शेतकऱ्याची आर्थिक स्थिती कशी आहे याची चौकशी करून अहवाल सरकारला सादर करायचा होता. त्यानुसार त्यांनी काही प्राथमिक अंदाज बांधले. त्यान्वये शेतकऱ्यांनी अदूरदर्शीपणा हा शेतकऱ्यांचा असंतोषाची कारणे आहे असं त्यांनी सांगितलं. काय सांगितलं? शेतकऱ्यांनीच आपलं हित बघितलं नाही असं त्यांनी सांगितलं, असे नमूद केले होते. परिणामी शेतकऱ्यांच्या स्थितीत बदल करणे आवश्यक आहे याची जाणीव इंग्रज सरकारला झाली. त्यासाठी इसवी सन 1879ला म्हणजे the Deccan Agriculture Relief Act सरकारने संमत केला. त्यान्वये शेतकऱ्यांची स्थिती सुधारली जावी म्हणून तगाईच्या सोयी असावी, नवीन उपाय म्हणून शेतकरी बँक करण्यात याव्या अशा पद्धतीने त्यांनी हे सुचवले होते. तसेच या कायद्याने कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या जमिनी सावकारांकडे सहजासहजी हस्तांतरित होणार नाही अशी प्रकारची सुद्धा तरतूद करण्यात आली होती. ठीक आहे, अशा प्रकारची तरतूद करण्यात आली. त्यानंतर शेतकऱ्यामध्ये असंतोष कमी करण्याचा प्रयत्न केला गेला. या ठिकाणी बघू, महत्त्वाचं म्हणजे दख्खनचे उठाव कोण्या वर्षी झाले तर 1975मध्ये झाले. कोणत्या भागात झाले तर महाराष्ट्राच्या दख्खन भागामध्ये झाले. ठीक आहे, हे पण प्रश्न लक्षात ठेवजा. आणि याच्या महत्त्वाचं म्हणजेच एक कमिशन नेमलं होतं आणि त्या कमिशनलाच काय म्हणतो, the Deccan rights commission असे सुद्धा म्हणतो आपण. ठीक आहे, आणि त्याची चौकशी झाल्यानंतर मग त्यांनी एक कायदासुद्धा केला. 1879ला कायदा केला. ती कोणता? डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्ट हा कायदा केला. शेतकऱ्यासाठी सुधारणा व्हावे, त्याच्यामध्ये शेतकरी बँक चालू करावी हे सुद्धा सांगितलं होतं. ठीक आहे, शेतकऱ्यांच्या तगाईच्या सोयी वगैरे करावे ते पण सुद्धा सांगितलं. नेक्स्ट बघू आपण. ठीक आहे, याच्यामध्ये वासुदेव बळवंत फडकेंचा उठाव बघू आपण. ठीक आहे, याच्यामध्ये बघा वासुदेव बळवंत फडके महत्त्वाचं म्हणजे भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांना ओळखले जाते. ब्रिटिशांच्या विरोधातील त्यांच्या उठावाचे महत्त्वपूर्ण म्हणून ओळखला जातो. इसवी सन 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर, कधी इसवी सन 1857चं जे स्वातंत्र्य युद्ध झालं त्याच्यानंतर इंग्रजांच्या विरोधात पहिला सशस्त्र उठाव झाला तो वासुदेव बळवंत फडके यांनीच केला. ठीक आहे, वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1845 कुलबा जिल्ह्यातील शिरढोण येथे एका मध्यमवर्गीय म्हणजे आपल्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये झाला. पेशवाईत पनवेलजवळील कर्नाळा किल्ल्याची किल्लेदारी फडके यांच्या घराण्यात होती. त्यांना सुभेदार म्हणून फडके म्हणून ओळखले जाईल. म्हणजेच काय, त्यांना सुभेदार फडके म्हणून सुद्धा ओळखले, त्यांच्याकडे सुभेदार पद होतं. मराठी सत्तेच्या ह्रासानंतर त्यांच्या कुटुंबाचे उदरनिर्वाहाचे साधन नाहीसे झाले. घराची आर्थिक स्थिती बेताचीच असल्याने त्यांना इंग्रजी शिक्षण पूर्ण करता आले नाही. उदरनिर्वाहासाठी प्रथम त्यांनी रेल्वे खात्यात लिपिक म्हणून कामाला लागले. ठीक आहे, सर्वात प्रथम हा प्रश्न येऊन गेलेला आहे. सर्वात प्रथम काय केलं त्यांनी, तर रेल्वे खात्यामध्ये लिपिक म्हणून कामाला लागले. त्यानंतर लष्करी खात्यात लेखा विभागात नोकरीस लागले. इंग्रजी अधिकाऱ्याकडून त्यांना अपमानास्पद वागणूक मिळत होती. या नोकरीमुळे ते आईच्या अंत्यविधीस पोहोचू शकले नाही आणि नोकरीस कंटाळून त्यांनी नोकरी सोडून दिली. आता बघा, झालं असं की लष्करी विभागामध्ये लेखा विभागात असताना त्यांना अपमानाची वागणूक भेटत होती. ठीक आहे, अपमानाची वागणूक भेटत तर होतीच होती, सोबत त्यांच्या आई समजा बिमार होती आणि काही दिवसानंतर ते मरण पावल्या आणि आईच्या अंत्यविधीला म्हणजे शेवटच्या आपलं त्यांचा चेहरासुद्धा पाहायला भेटला नाही या नोकरीमुळे. ठीक आहे, त्याच्यामुळे नोकरीला कंटाळून ती सोडून दिली. फडके यांनी लष्करी सामर्थ्यावर, ठीक आहे, फडके यांनी काय केलं, लष्करी सामर्थ्यावर, एक मिनिट, म्हणजे फडके यांचा लष्करी सामर्थ्यावर विश्वास होता. कशावर होतं हे? लष्करावर. ठीक आहे, कारण ते लष्करामध्ये शस्त्रबळाचा वापर केल्याशिवाय इंग्रज देशातून जाणार नाही हे त्यांना असे त्यांना वाटत होते. ठीक आहे, त्यासाठी पुण्यातील तरुणांमध्ये देशप्रेम आणि स्वदेशीबद्दल आस्था निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. कुठं तर पुण्यामध्ये. त्यासाठी पुण्याच्या सार्वजनिक सभेच्या कार्यात ते भाग घेऊ लागले. पारतंत्र्याच्या विचाराने अस्वस्थ झालेले फडके त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होता, तर न्यायमूर्ती रानडे आणि गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांचा प्रभाव होता. एखाद्या वेळेस प्रश्नामध्ये असं सुद्धा विचारू शकते की वासुदेव बळवंत फडके यांच्यावर कोणाचा परिणाम होता, तर ठीक आहे, कोणावर होता? वासुदेव जोशी म्हणजे गणेश वासुदेव जोशी आणि न्यायमूर्ती रानडे या दोघांचा प्रभाव होता. 1873मध्ये फडके यांनी स्वदेशी वस्तू वापरण्याची शपथ घेतली. कधी घेतली शपथ, हा एक प्रश्न येऊ शकतो तुम्हाला, 1873मध्ये. तसेच समाजातील समता, ऐक्य, समन्वय निर्माण करण्यासाठी ऐक्यवर्धिनी संस्था सुरू केली. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. कोणती संस्था त्यांनी सुरू केली समाजामध्ये? समानता, ऐक्य आणि समन्वय निर्माण करण्यासाठी ऐक्यवर्धिनी संस्था चालू केली. ठीक आहे, तसंच पुण्यामध्ये 1874मध्ये पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशन ही शाळा सुरू करून स्वदेशीचा पुरस्कार करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, हा प्रश्न येऊन सुद्धा गेलेला PYQ आहे हा. पुण्यामध्ये 1874मध्ये कोणती शाळा सुरू केली, तर पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशन ही शाळा सुरू करून स्वदेशीचा पुरस्कार केला. फडके यांनी पुणे येथेच इंग्रजी राजवटीविरुद्ध भाषणे द्यावयास सुरुवात केली. आपला देश स्वातंत्र्य झाल्याशिवाय रयतेचे दुःख नाहीसे होणार नाही, आपली ओळख सरकारला पटू नये म्हणून त्यांनी दाढी वाढवली, वैराग्याचा वेश धारण केला आणि जनजागृती करत ते गावोगावी फिरू लागले. आता बघा, लॉर्ड लिटनच्या जुलमी वृत्तीला भारतीय जनता कंटाळली होती. लॉर्ड लिटनच्या काळात व्हिक्टोरिया राणीला हिंदुस्थानी सम्राज्ञी ही पदवी दिल्याने फडके यांचा राग अनावर झाला. आता हिला जो आहे राणी जो व्हिक्टोरिया आहे, हिला हिंदुस्थानची सम्राज्ञी ही पदवी कधी दिली, तर 1877ला दिली होती. कोण? तर लॉर्ड लिटन दिल्ली येथे दरबार भरवला होता. ठीक आहे. आणि 1877ला महाराष्ट्रामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला आणि संपत्तीचा त्याने विधेयवाट केला. म्हणजेच इच्छित संपत्ती जे याच्यावर दुष्काळावर समजा नियोजन करायची होती ती संपत्ती कुठे टाकली त्यांनी? दिल्ली या ठिकाणी नेऊन त्या दिल्ली दरबारावर उधळवास केला. त्याच्यामुळं जे समजा हे होते यांना खूप राग आला होता. गुप्त संघटना स्थापन करण्यासाठी ते तरुणांना एकत्र आणू लागले. 20 फेब्रुवारी 1879 नंतर वासुदेव फडके यांनी आपल्या रामोशी, कोळी, मांग, महार, मुसलमान इत्यादी सहकाऱ्यांच्या मदतीने पुण्यात परिसरात दरोडे घालण्यास सुरुवात केली. ठीक आहे. तर कुठं? तर पुणे आहे, पुणे परिसरात. इंग्रजांचे राज्य सनशीर मार्गाने पराभूत होणार नाही म्हणून त्यांनी त्यांनी क्रांतिकारकाचा मार्ग स्वीकारला. आता कार्याला सुरुवात पूर्व वासुदेव बळवंत फडके यांचा. वासुदेव बळवंत फडके हे दत्त उपासक होते. त्यांनी दत्त महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ लिहिला. हा प्रश्न आहे तुम्हाला, दत्त महात्म्य हा किती हजार ओव्यांचा ग्रंथ आहे? तर 7000 ओव्यांचा ग्रंथ लिहिला. 1879 नंतर फडके यांच्या कार्यास सुरुवात झाली. त्यांनी दौलतराव नाईकांच्या मदतीने लोणीजवळ धामरी गावावर पहिला दरोडा घातला. कुठं घातला? तर धामरी या गावावर. हा सुद्धा प्रश्न आहे. लोणीजवळ एक धामरी गावाचा हे, तिथे एक प्रश्न घातला. यामध्ये फक्त 3000 रुपये मिळाले. फडके यांनी रामोशांना बजावले होते की कोणालाही मारहाण करायची नाही, फक्त रोकड गोळा करायची. फडके यांच्या सांगण्यावरून रामोशी लूट करत असताना कोणालाही त्रास दिला नाही. ठीक आहे. हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य. त्यांचा उद्देश होता कोणताही त्रास देणे, फक्त त्यांची लूट करणे हा एक महत्त्वाचा उद्देश होता. सरकारी खजिने लुटण्यापेक्षा खेडेपाड्यातील श्रीमंताची घरे लुटण्यावर फडके यांचा अधिक भर होता, कारण सरकारच्या खजिन्याला संरक्षणासाठी कडक बंदोबस्त होता. म्हणून त्यांचे छापे घालून थेट सरकारवर घरे लुटण्याचे ठरविले. 25 ते 27 फेब्रुवारी 1879 रोजी लोणी व खेडवर दरोडा टाकून लुटमार केली. 5 मार्च 1879 रोजी जेजुरी जवळ वालवे गावावर दरोडा टाकला. या लुटीत त्यांनी 4 बंदुका, 300 रुपये व 100 रुपयाचे कापड मिळाले. शेवटी पुरंदर या ठिकाणी दरोडा टाकला. अशा प्रकारे पुणे जिल्ह्यातील ब्रिटिशांविरुद्ध कारवाई सुरू ठेवल्या. ठीक आहे. आणि नेक्स्ट बघू वासुदेव बळवंत फडके यांचा पहिला जाहीरनामा. आता यांचे जाहीरनामा चालू होतात. ठीक आहे. काय काय जाहीरनामा दिला यांनी? तर वासुदेव बळवंत फडके यांचा पहिला जाहीरनामा काय? तर इसवी सन 1879मध्ये मे महिन्यात सुरुवातीला फडके यांनी एक जाहीरनामा प्रसिद्ध करून त्यात असे सांगितले की आम्ही जे करत आहोत ते खरे म्हणजे इंग्रज सरकारच्या विरुद्ध आहे. कोणाच्या विरुद्ध आहे? इंग्रज सरकारच्या विरुद्ध. सरकारने जनतेची केलेली लूट दुष्काळामुळे झालेले अन्न अन्न दशा, करांचे ओझे इत्यादीची माहिती या जाहीरनाम्यात दिली होती. तसेच सरकारला निर्वाचनाचा म्हणजेच काय निर्वाणीचा इशारा देण्यासाठी जाहीरनामा असे नमूद केले होते की आतापर्यंत फक्त येथील श्रीमंत लोकांविरुद्ध चाललेली आमची मोहीम यानंतर आम्ही युरोपियनविरुद्ध सुद्धा सुरू करू. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे आता फक्त आम्ही युरोपियन श्रीमंतांनाच लुटत होतो, आता कोणाला लुटू? आता युरोपियनसुद्धा लुटू. युरोपियननी सापडेल तेथे कत्तल करू आणि इसवी सन 1857च्या बंडासारखे दुसरे बंड उभारू, असं कोणी सांगितलं होतं? यांनी सांगितलं होतं, वासुदेव बळवंत फडके यांनी. याच काळात त्यांना रामदरा, मल्हारराव येथील जंगलाचा आश्रय घेऊन आसपासचा प्रदेश लुटला. मल्हारगाव, सॉरी. याच काळात काय केलं? रामदरा आणि मल्हारगाव या गावाचा जंगलाचा आश्रय घेऊन त्याने आसपासचा प्रदेश लुटला. दरम्यानच्या काळात लुटीवरून फडके आणि रामोशे यांच्यामध्ये संबंध बिनसले तरीही फडके यांनी हरणे, सोलापूर, वरसगाव लुटले. दिवसेंदिवस लुटीच्या बातमी इंग्रजांना हादरले. पुण्याचा पोलीस प्रमुख मेजर डॅनियल याने तपास सुरू केला. पुण्याचा मेजर प्रमुख कोण होता? मेजर डॅनियल होता. याने प्रमुख हे तपास सुरू केला. तर वेगवेगळ्या खात्यात कोण बरेच दिवस गैरहजर आहे याची त्यांनी कसून चौकशी केली. तर त्याला आढळलं की वासुदेव बळवंत फडके, हे बघा वासुदेव बळवंत फडके यांचा चेहरा बघा असे खतरनाक होते. त्यांनी स्वतःहून दाढी आणि वेश वाढवला होता. ठीक आहे. तेव्हा चौकशीअंती डॅनियलला असं समजलं की पुण्याचा मिलिटरी अकाउंट्स खात्यात वासुदेव बळवंत फडके हा बऱ्याच दिवसापासून गैरहजर आहे. त्याचा शोध घेतला असता 129 शुक्रवार पेठ, पुणे येथे पोहोचला आणि त्या ठिकाणी डॅनियलला तलवारी, बंदुका मिळाल्या. त्यामुळे फडके यांच्यावर डॅनियलने अटक वॉरंट काढले. ठीक आहे, अटक वॉरंट जाहीर केले आणि वॉरंटनुसार मुंबई सरकारने फडके यांना पकडण्यासाठी 4000 रुपयांचे रोख बक्षीस लावले. ठीक आहे, आता यांनी तर पहिला जाहीरनामा काढला, त्याच्यानंतर सरकारने त्याला पकडण्यासाठी त्याच्या घरावर छापा मारला. ठीक आहे, यांच्या छाप्यामध्ये त्यांना बंदुकी आणि त्याच्या तलवारी सापडल्या. आता यांनी एक वॉरंट, डॅनियलने वॉरंट काढला की जो कोणी समजा फडक्यांना पकडून देण्यास मदत करेल त्याच्यासाठी काय 4000 रुपयाचे रोख बक्षीस देणार. सरकारने असे जाहीर केल्यानंतर फडके यांनी जाहीर केले की मुंबईचे गव्हर्नर सर रिचर्ड टेम्पल यांचे डोके कापून आणून देणाऱ्यास आपण 10,000 रुपये देऊ. बघा आता जाहीरनामा काय केलं, रिचर्ड डॅनियलने काय सांगितलं की जर तुम्ही याला पकडण्यासाठी मदत केली तर 4000 रुपयाचं बक्षीस देऊ. आणि कोण आपले फडके काय म्हणतात, तर मग तुम्ही जर मुंबईचं गव्हर्नर रिचर्ड टेम्पल जर याचं जर डोकं कापून आणून दिलं तर आम्ही तुम्हाला 10,000 रुपये देऊ. म्हणजे बघा आता जाहीरनामे चालू झाले. वासुदेव बळवंत फडके यांचा दुसरा जाहीरनामा काय, फडके यांना पकडून देणारा 4000 रुपये बक्षीस जाहीर केल्यानंतर इंग्रजांनी फडके यांचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. परिणामी फडके यांनी आपला मोर्चा कोकणकडे वळवला.
त्या ठिकाणी कोकणातील शेतकऱ्यांनी आपला विश्वास घेऊन आसपासच्या भागावर धाडी घालण्यास सुरुवात केली. देशात लहान लहान उठाव केले तर डाक बंद होतील, रेल्वे बंद होतील, संदेश यंत्रणा बंद पडेल, त्यामुळे इंग्रजांना हकलून देण्याचा आपला हेतू साध्य होईल, असे कोणाला वाटत होतं? तर फडकेंना वाटत होतं. ठीक आहे, समोर बघू. फडके यांचा उत्साह फार काळ टिकू शकला नाही. ठीक आहे, रामोशांनी त्यांची साथ सोडली. फडके कोकणातून गंगापूरला गेले. कुठं? कोकणातून गंगापूरला गेले आणि दरम्यान पुण्याला विश्रामबाग वाड्यात बुधवार वाड्याला आग लावण्यात आली. म्हणजेच काय, याच दरम्यान काय झालं तर फडके कोकणातून गंगापूरला जाताना पुण्यात एक घटना घडली. विश्रामबाग वाड्यात आणि बुधवार वाड्याला आग लावण्यात आली. पोलिसांना फडके यांच्यावर संशय घेतला, परंतु ही आग कृष्णाजी नारायण रानडे, कोणा लावली होती? कृष्णाजी नारायण रानडे व त्याच्या मुलाने लावल्याने नंतर समजले. ठीक आहे, त्याच्यानंतर गंगापूरहून फडके श्रीशैलम येथे गेले. तेथेच रघुनाथ भटाने त्यांची भेट घेतली. फडके यांच्या मागावर असलेल्या डॅनियलने रघुनाथ भटास धानूरला वेढा घातला आणि रघुनाथच्या आईस फडकेबाबत कागदपत्रे देण्यास सांगितले, परंतु तिने ती कागदपत्रे नदीत टाकली. त्यापैकी काही कागदपत्रे डॅनियलच्या हाती मिळाली. त्यामध्ये फडके यांचा जाहीरनामा मिळाला व त्यात गव्हर्नरला ठार मारणाऱ्यास 10,000 रुपयाचं तर इंग्रजांना अधिकाऱ्याला ठार मारणाऱ्यास 5,000 रुपये बक्षीस दिले जाईल असे लिहिले होते. ठीक आहे, जो मागचा जो समजा जाहीरनामा काढला होता त्यांनी, तो त्यांच्या हाती लागला. हा जाहीरनामा इंग्रज सरकारला मिळताच त्यांचे फडके यांच्या विरोधात प्रचाराला सुरुवात केली. दिनांक 23 जुलै 1879ला विजापूरजवळील देवरी नावडगी या गावाच्या बाहेर एक बौद्ध विहारमध्ये गाढ झोपेत असताना त्यांना अटक झाली. ठीक आहे, किंवा अटक करण्यात आली आणि फडके यांच्या विरुद्ध खटल्याची सुनावणी केली. लक्षात ठेवा, कुठं झाली अटक? देवर नावडगी या गावात एका गावाच्या बाहेर बौद्ध विहारामध्ये झोपलेले असतात, त्यांना अटक झाली. ठीक आहे, कधी? तर 23 जुलै 1879ला. आता बघू नेक्स्टवर वासुदेव बळवंत फडके यांच्यावर खटला झाला होता. तर दिनांक 22 ऑक्टोबर 1879 पासून त्यांच्यावर खटल्यास सुरुवात झाली. न्यायमूर्ती अल्फ्रेड केसर, हे पण प्रश्न विचारलेला आहे की कोणासमोर त्यांचा खटला चालू होता. न्यायमूर्ती अल्फ्रेड केसर यांच्यासमोर खटला सुरू झाला. न्यायमूर्तींनी इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारण्याचा कट केल्याचा आरोप फडकेंवर ठेवला व खटला सत्रात न्यायाधीश न्यूहॅमकडे वर्ग केला. त्यावर भारतीय दंडविधानाच्या 12A, 22, 122 आणि 124 कलमानुसार खटला दाखल केला.
आता 124 कलम कशाचे? राजद्रोहाची आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघू. याच्यामध्येच करण्यात आला. सरकारने फडकेंवर बेकायदेशीर माणसे जमविणे, शस्त्र बाळगणे, दारुगोळा जमविणे, जनतेच्या भावना भडकवणे व समाजात असंतोष पसरवणे असे त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आले. उच्च न्यायालयात त्यांच्या बचावाचे काम महाजदी चिमाजी आपटे यांनी केले. कोणी केले? तर आपटेंनी केले. त्यांच्या बचावाच्या कामासाठी जनते, बघा हा प्रश्न येऊन गेलेला आहे. उच्च न्यायालयात त्यांच्या बचावाचे काम कोणी केलं? तर महादेव चिमाजी, म्हणजे काम कोणी केलं तर महादेव चिमाजी आपटे यांनी केले उच्च न्यायालयामध्ये. आणि त्यांच्या बचावासाठी कामासाठी जनतेने उत्साहाने निधी गोळासुद्धा केला, परंतु न्यायाधीशांनी त्यांना राजद्रोह ठरविले आणि जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. 3 जानेवारी 1880 रोजी ते तेहरान बोटीने, लक्षात ठेवा कोणती बोट, तेहरान बोटीने त्यांना एडनला पाठवण्यात आले. तेथील अन्वयित छळाला बळी पडून 17 फेब्रुवारी 1883ला त्यांचे निधन झाले. प्रारंभी काही इंग्रज वृत्तपत्र त्यांनी दरोडेखोर म्हणून वासुदेव बळवंत फडके यांचा संभावना केली असली तरी त्यांच्या कार्याचे महत्त्व तत्कालीन महाराष्ट्राने ओळखले होते. बंगालच्या अमृत बाजार, ठीक आहे, हा प्रश्न आहे. बंगालची अमृत बाजार पत्रिकेने त्यांच्या अटकेनंतर नोव्हेंबर 1879मध्ये लिहिलेल्या एका लेखात काय म्हणतात ते, देशप्रमाणे ओथंबलेला हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष असा त्यांचा गौरव उल्लेख केलेला आहे. कोणाचा? वासुदेव बळवंत फडके यांचा गौरव केला आहे. ठीक आहे, कोण केला तर अमृत बाजार पत्रिकेने बंगाल या ठिकाणी. वरीलप्रमाणे 1818 ते 1885 या काळात ब्रिटिश सत्तेविरुद्ध असंतोष निर्माण होऊन अनेक उठाव झाले. हे उठाव मोडून काढण्याचा प्रयत्न ब्रिटिश सरकारने केला, परंतु त्यामध्ये त्यांना पूर्णतः यश आले नाही. महाराष्ट्राप्रमाणेच भारतातील इतरही प्रांतामध्ये असंतोष निर्माण झाला होता. त्यातूनच सर्वत्र राष्ट्रप्रेम आणि राष्ट्राभिमानाच्या भावना जागृत होऊन राष्ट्रवाद निर्माण झाला. याचा प्रत्यक्ष परिणाम म्हणजेच, ठीक आहे, इसवी सन 1885ला अखिल भारतीय स्तरावर स्थापना झालेली राष्ट्रीय काँग्रेस होय. ठीक आहे, आता राष्ट्रीय काँग्रेसचा कार्यकाळ या ठिकाणी चालू होतो. ठीक आहे, I hope हे तुम्हाला लेक्चर आवडेल. तर या ठिकाणी मी इथंच थांबतो. आपण याच वासुदेव बळवंत फडके सोबतच दख्खनचे दंगे या ठिकाणी आपण बघितण्याचा प्रयत्न केला. I hope हे तुम्हाला लक्षात आलं असेल. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपण महाराष्ट्राचा उठाव क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.